नाही.
Narendra Ramji Mishra, district high school. Ramji Mishra.
दोनच आहेत ते या गटामध्ये?
हो, दोनच आहेत.
तुमचा कोणता?
हा, डीसी.
काय केलं?
सर, माझे मॉडेल असं आहे सर की विद्यार्थ्यांना दिवस आणि रात्र व्यवस्थितपणे म्हणजे माहिती व्हावी. हा मॉडेल कोणत्याही वर्गात नेऊन ठेवता येते. आजकालच्या विद्यार्थ्यांना माहीतच राहत नाही की सूर्य हा पूर्वेकडून उगवते आणि पश्चिमेकडे मावळते, म्हणजे सूर्य इकडून इकडे जाते, पण सूर्य हा स्थिर राहते.
बरोबर.
हे माहीतच नाही. आपण नेहमी विद्यार्थ्यांना विचारतो. अशा पद्धतीनं हा मॉडेल आहे सर. हा पहा सूर्य, सूर्याचा प्रकाश पृथ्वीवर पडते. अर्ध्या भागावर दिवस आहे. ज्या भागावर प्रकाश पडतो त्या भागावर दिवस आहे. ज्या भागावर प्रकाश पडत नाही त्या भागावर अंधार आहे, म्हणजे रात्र आहे. हे सहजपणे विद्यार्थी समजून घेतात. हा मून आहे, चंद्र आहे.
हा, बरोबर.
हा हे म्हणजे सूर्याचा प्रकाश पृथ्वीवर पडते, पुन्हा सूर्यावरही पडते.
याच्यावर
मग हे घडी आपल्याला टाइम दाखवते, म्हणजे वेळ. अशा पद्धतीनं म्हणजे साधा आणि सोपा ह्या मॉडेल आहे. दिवस आणि रात्र चांगल्या प्रकारे ते समजून घेतात आणि त्यांना माहीत होते की पृथ्वी ही सूर्याभोवती फिरते, सूर्य हा स्थिर आहे, सूर्य कधीच फिरत नाही. पृथ्वी सूर्याभोवती फिरते, स्वतःभोवती फिरता फिरता ती एक दिवसात एक चक्कर मारते, पण सूर्याभोवती पूर्ण एक चक्कर मारण्यासाठी 365 दिवस लागतात. अशा पद्धतीनं म्हणजे
तुम्ही सांगू शकता. याच्यामध्ये तुम्ही थोडंसं मॉडिफिकेशन करून चंद्रग्रहण आणि हे थोडंसं आणखी हा,
म्हणजे पण तुम्ही
हो, होता सर, पण इथे नाही का आणून ठेवला होता तिथे.
त्याच्यामध्ये थोडासा याच्यात करा. नाही नाही, काय हरकत नाही. याच्यात तुम्ही डेव्हलप करा.
म्हणजे ते हे केला.
नाही नाही, काय हरकत नाही.
आणि त्याच्यामुळे तो तोटा नाही, ते घडी हे वाच आहे ना, बरोबर हळूवार फिरत होती.
नाही नाही, काय हरकत नाही. नाही, चांगलं आहे.
तर अशा पद्धतीने हा म्हणजे खड्ड्याचा आहे सर, कुठेही नेऊन म्हणजे त्याला मांडता येते आणि विद्यार्थी चांगल्या पद्धतीनं समजून घेऊ शकतात.
तुमचा कन्सेप्ट
Day and night.
हा, day and night.
हा, तुला टीचर
मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर करा आणि नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.